वेगानं बदलणाऱ्या आधुनिक तंत्रज्ञानामुळे भारतात अभूतपूर्व परिवर्तन होत असून प्रशासनानं केवळ यंत्रणा व्यवस्थापन न करता संधी वाढवण्यावर भर द्यावा, पंतप्रधानांचा सल्ला. विकसित भारताच्या उद्दिष्टपूर्तीसाठी आणि आगामी हजार वर्षांचा पाया रचण्याची जबाबदारी नोकरशाहीवर असल्याचं पंतप्रधानांचं नागरी सेवा दिन कार्यक्रमात प्रतिपादन. अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हान्स यांचं भारतात आगमन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत घेणार भेट. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सॅन फ्रान्सिस्कोमध्ये भारतीय समुदायाशी साधला संवाद, जागतिक व्यापारात भारताची महत्त्वाची भूमिका केली अधोरेखित. इस्रोच्या महत्त्वाकांक्षी स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात दोन उपग्रहांची जोडणी म्हणजेच डॉकिंगची दुसरी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण. निवडणुकातल्या सततच्या पराभवांमुळे उद्विग्न झाल्यानं काँग्रेस नेते राहुल गांधी परदेशात जाऊन देशाची बदनामी करत असल्याची मुख्यमंत्र्यांची टीका. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरानं कृषी क्षेत्रात आमूलाग्र परिवर्तन घडवता येऊ शकतं, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी व्यक्त केला विश्वास. झारखंडच्या बोकारो इथे सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीत आठ नक्षलवादी ठार, एक कोटींचं बक्षीस असलेल्या नक्षलवाद्याचाही समावेश. जॉर्डन इथे सुरू असलेल्या पंधरा आणि सतरा वर्षाखालच्या आशियाई मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताची विजयी सलामी. I S S F विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत एअर रायफल मिश्र सांघिक प्रकारात भारताच्या रुद्रांश पाटील आणि आर्या बोरसे जोडीला रौप्य पदक. ख्रिश्चन कॅथलिक चर्चचे धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांचं दीर्घ आजारानं निधन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली श्रद्धांजली. आणि जम्मू काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, आजही पावसाचा इशारा.